आणि सुरुवातीलाच बुलेटिनच्या महत्त्वाची बातमी, vandeBharat Express Pune Nagpur ही सुरू झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. थेट ही दृश्य आपण बघतोय, नागपूर जंक्शनवरनं सुटणारी नागपूर पुणे ही vandeBharat Express आणि त्यासाठी स्वतः केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या vandeBharat एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवत आहेत. तब्बल 3 तासांनी अंतर कमी होणार आहे पुणे आणि नागपूर यामधलं. बऱ्याच काळापासूनची ही मागणी होती. विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र यांना थेट जोडणारी vandeBharat जी अजनी, नागपूरमधलं अजनी हे स्टेशन ते पुणे जंक्शन अशी धावणार आहे. आणि आज अर्थातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं ऑनलाईन पद्धतीनं हिरवा झेंडा दाखवला जाईल. तसंच आणखीन 2 एक्सप्रेस धावणार आहेत, बेळगाव बंगळुरू आणि अमृतसर ते श्री माता वैष्णोदेवी कटार या 2 मार्गांवरती सुद्धा vandeBharat Express धावत आहेत. त्यामुळे या तिन्ही vandeBharat एक्सप्रेसला पंतप्रधान नरेंद्र मोदी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर या ट्रेन धावतील. बऱ्याच काळापासूनची ही मागणी होती आणि अर्थातच विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र जोडण्यासाठी आणि त्यातच अंतर जे आहे ते अंतर 3 तासांनी कमी होणार असल्यामुळे अर्थातच त्याचा मोठा फायदा होणार आहे स्थानिकांना आणि याबद्दल अतिशय आनंद व्यक्त केलेला आहे स्थानिकांनी. नागपूरमधनं सुटणारी ही तिसरी vandeBharat Express आहे. यापूर्वी नागपूर ते विलासपूर आणि नागपूर ते सिकंदराबाद या मार्गावरती सुद्धा vandeBharat Express सुरू झालेले आहेत आणि आता नागपूरमधली अजनी ते पुणे अशी ही एक्सप्रेस vandeBharat Express सुरू होते. पूर्णपणे भारतीय बनावटीची ही एक्सप्रेस, मात्र तिला जबरदस्त असा हा प्रतिसाद मिळतोय. नागपुरातनं सुटल्यावर तर नागपूरहून सुटल्यानंतर वर्धा, बडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहमदनगर, त्यानंतर दौंड कॉर्डलेन स्टेशनवरती थांबा असणार आहे. सध्या आपण बघतोय प्रवासी देखील सज्ज आहेत प्रवास करण्यासाठी. नागपूरवरनं पुण्याला जाणारे हे सर्व प्रवासी आहेत जे अर्थातच आनंद व्यक्त करतायत, कारण अंतर जे आहे 15 तासाचं केवळ 12 तासावरती आलेलं आहे आणि त्यामुळे विशेष आनंद व्यक्त केला जातोय नागपूरकरांकडनं. रेल्वे मंत्रालयानं Nagpur Pune Vande Bharat Express या गाडीचं जे अधिकृत वेळापत्रक आहे ते दिल्यानंतर आपण बघतोय ही जी नागपूरवरनं सुटणारी गाडी आहे ती सकाळी 9:50 सुटेल आणि रात्री 9:50 ती पुण्यात दाखल होईल.
आणि त्यानंतर पुण्यातनं सुटणारी जी गाडी आहे 26101 जी 6:25ला सुटेल आणि त्याच दिवशी संध्याकाळी 6:25 पर्यंत ती नागपूरमध्ये दाखल झालेली असेल. तर डॉग स्क्वॉड या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. अर्थातच पूर्णपणे पाहणी केली जाते. त्या पद्धतीनं बॉम्ब शोधक पथक आणि डॉग स्क्वॉड म्हणजेच श्वान पथक या ठिकाणी दाखल होतं आणि संपूर्ण वंदे भारत एक्सप्रेसची पाहणी केली जाते. त्यासाठी हे श्वान पथक या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे जे पाहणी करतंय आणि त्यानंतर वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला जाईल. अर्थातच विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या रेल्वे प्रवाशांनी अतिशय आनंद व्यक्त केलेला आहे वंदे भारत एक्सप्रेस सुरू होत असल्यामुळे. लहानगी चिमुकले सुद्धा आपण बघतोय, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा सध्या वंदे भारत एक्सप्रेसमध्ये बसलेले आहेत आणि हा प्रवास करतायत. 12 तासांचा हा प्रवास असणार आहे, मात्र हा प्रवास आनंददायी कसा होईल यासाठीची सर्व सुविधा ही या वंदे भारत एक्सप्रेसमध्ये आपल्याला पाहायला मिळते. ते केवळ पुणे नागपूर नव्हे तर त्याबरोबरीने इतरही 2 वंदे भारत आज धावतायत, ज्याचा शुभारंभ पंतप्रधानांच्या हस्ते होतोय. बेळगाव, बंगळुरू आणि अमृतसर ते श्रीमाता वैष्णोदेवी काटारा या ठिकाणी या वंदे भारत धावणार आहेत. त्यामुळे दिवसागणिक वंदे भारत एक्सप्रेसची मागणी वाढतीये. सर्वसामान्य नागरिकांकडनं पूर्ण भारतीय बनावटीच्या या एक्सप्रेसला अतिशय उत्तम आणि चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे नागपूर पुणे वंदे भारत याचं उद्घाटन करण्यासाठी सध्या आपण बघतोय केंद्रीय मंत्री Nitin Gadkari, मुख्यमंत्री उपस्थित आहेत. अगदी सकाळी 9:30 वाजल्यापासून ते नागपूर रेल्वे स्थानकावरती दाखल आहेत. अधिक माहिती या संदर्भातली देतात आमचे प्रतिनिधी संजय तिवारी. संजय, एकंदरीत आपण बघतोय की तयारी पूर्ण झालेली आहे. कधी होणार, कधी हिरवा झेंडा दाखवणार आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काय वैशिष्ट्य या संपूर्ण वंदे भारत एक्सप्रेसची?
अगदी प्रज्ञा, आता थोड्या वेळातच ती घडी येणार आहे ज्यावेळेस महाराष्ट्रातील 12वी वंदे भारत ट्रेन म्हणजे नागपूरच्या अजनी रेल्वे स्थानकापासून पुणे रेल्वे स्थानकापर्यंत जाणारी वंदे भारत ट्रेन सुरू होईल, तिचं उद्घाटन होईल. उद्घाटन आज असलं तरी ही ट्रेन उद्यापासून नियमित आपली सेवा सुरू करणार आहे.
सकाळी 6:25 पुणे येथून ती निघेल आणि 12 तासांनी सायंकाळी 6:25 ती नागपूरला पोहोचेल असं अपेक्षित आहे. आणि दुसऱ्या दिवशी तिची रिटर्न जर्नी होईल, म्हणजे नागपूर येथून ती नागपूरच्या अजनी रेल्वे स्थानकावरून 9:50 ती इथून सुटेल आणि रात्री 9:50 पुणे रेल्वे स्थानकाला पोहोचेल. अत्यंत आरामदायक असा हा प्रवास राहणार आहे. संपूर्ण एअर कंडिशन ट्रेन आहे आणि त्यामध्ये टेम्परेचर कंट्रोल सिस्टम आहे, मोठे मोठे विंडोज आहेत. त्यामुळे नागपूर आणि पुणे दरम्यान जी निसर्ग सौंदर्य आपल्याला जे बघायला मिळतं त्याचा छान आस्वाद घेता येणार आहे. 12 तासांची जर्नी आहे. 881 किलोमीटर अंतराचं सर्वात लांब अंतराची ही देशातली vandeBharat ट्रेन आहे आणि 12 तास बसून जावं लागणार आहे. हा एक थोडासा नेगेटिव्ह पॉइंट इथे आपण म्हणू शकतो, पण तरीही जास्तीत जास्त तो आरामदायी प्रवास करण्याचा प्रयत्न रेल्वेकडून झालेला इथे दिसतो आहे. आणि आता थोड्या वेळातच झेंडी दाखवत आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, आपण पाहू शकतो ते हिरवी झेंडी दाखवत आहेत आणि इथे नागपूर रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म 8 वरती उभ्या असलेल्या ट्रेनने सुद्धा हॉर्न दिलेला आहे आणि सगळ्यांच्या उत्सुकता शिगेला पोहोचलेला आहे. नागपूर आणि पुणे दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही फार मोठी संधी आहे असं म्हणता येईल, कारण फार प्रदीर्घ काळापासून या ट्रेनची प्रतीक्षा होती, मागणी होती. वारंवार त्यांना शिष्टमंडळ देण्यात आलं, लेखी निवेदनं देण्यात आली आणि त्यांना हे सांगण्यात आलं होतं की ही ट्रेन सुरू करा, कारण आपल्याला माहिती आहे 1-2 ट्रेन्स वगळता जास्तीत जास्त खाजगी बसेसचा राज्य नागपूर आणि पुणे दरम्यान चालतं. आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा गणेशोत्सव असतो, गौरी गणपतीचा उत्सव होत असतो किंवा दिवाळी असते, होळी असते, त्यावेळेस खाजगी बसेसचे जे दर असतात ते गगनाला भिडलेले असतात आणि त्यामुळे प्रवाशांना खूप त्रास होतो. पण आता या vandeBharat एक्सप्रेसमुळे ती अडचण कमी होणार आहे आणि सामान्य जे कॉमन चेअर कार जे आहे त्याचे प्रति व्यक्ती 1,500 रुपये एवढंच तिकीट आहे, तर एक्झिक्युटिव्ह चेअर कार जी आहे त्याचं प्रति व्यक्ती 3,000 रुपये इतका दर असणार आहे आणि त्यामुळे अत्यंत माफक दर असंच म्हणावं लागेल. खाजगी बसेसच्या सेवेच्या तुलनेत अत्यंत माफक आणि त्याच वेळेला अगदी वर्ल्ड स्टँडर्ड अशी ही हाय स्पीड रेल नेटवर्कची ट्रेन आहे आणि या ट्रेन मध्ये अत्यंत सुरक्षित असा प्रवास होऊ शकेल आहे. आपल्याला माहिती आहे की इतर vandeBharat ट्रेन प्रमाणेच या ट्रेन मध्ये सुद्धा CCTV surveillance आहे, फायर सेफ्टी सिस्टम पूर्ण आहे. याशिवाय रिजनरेटिंग ब्रेक सिस्टम आहे, ज्यामुळे 30% ऊर्जेची बचत होणार आहे. आणि त्याच वेळेला या ट्रेनमध्ये अन्य अशा कितीतरी सुविधांची नावं आपल्याला देता येतील. एर्गोनॉमिकली डेव्हलप असे चेअर्स आहेत, ज्यामुळे प्रवासाचा ताण जास्त जाणवणार नाही आणि प्रवास जो आहे तो सुखकर होईल. सुमारे 12 तासांचा दिवसभराचा हा प्रवास 10 थांबे मध्ये असणार आहेत. नागपूर आणि पुणेच्या दरम्यान 10 थांबे असणार आहेत. आणि नुकतंच शेगावला जे संत गजानन महाराजांचं देवस्थान आहे, धार्मिक पर्यटनाचं मोठं केंद्र आहे, तिथे सुद्धा थांबा देण्यात आलेला आहे ट्रेनचा. त्यामुळे शेगावला जाण्याची इच्छा असलेले भक्त लोक सुद्धा vandeBharat ट्रेनचा लाभ घेऊ शकतात. आपण पाहू शकतो आता प्लॅटफॉर्मवरून ही ट्रेन आता निघालेली आहे, हळूहळू जाते आहे, ढोल ताशे वाजतायत आणि लोकांमध्ये अगदी जल्लोष, उत्सवी असं वातावरण इथे पाहायला मिळत आहे. प्रचंड उत्साह आहे. रेल्वेचे कर्मचारी असतील, पत्रकार असतील, सामान्य नागरिक असतील, वेगवेगळ्या शाळेतून आलेले विद्यार्थी असतील.
नक्कीच.